नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता सर्व शेतकरी बांधवांना आशा लागलेली आहे ती म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी. तर मित्रांनो, आता जसं की विधानसभा निवडणूक जाहीर झालेली आहे, म्हणजेच विधान ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होत असते तर त्यावेळेस प्रत्येक म्हणजे कुठलाही पक्ष असो तर तो आपला जाहीरनामा हा प्रसिद्ध करत असतो आणि या जाहीरनाम्यामध्ये प्रत्येक पक्ष म्हणजे महायुती सरकार असो, महाविकास आघाडी असो, काँग्रेस असो, कुठलीही सत कुठलाही पक्ष असो तर तो आपली जाहीरनामा हा प्रसिद्ध करत असतो. आणि या जाहीरनाम्यामध्ये त्यांना शेतकरी बांधवांसाठी असतील, महिलांसाठी असतील, अनेक योजना ते त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट करत असतात. कारण त्यांना शेतकरी बांधवांनाही जवळ धरायचं असतं, महिलांनाही जवळ धरायचं असतं, सर्व समाज हा त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असा असतो. आणि त्यामुळे ज्यावेळेस महा ज्यावेळेस विधानसभा असो, लोकसभा असो, ज्यावेळेस निवडणूक होत असते तर त्यावेळेस जाहीरनाम्यामध्ये प्रत्येक पक्ष आपापलं मत मांडत असतो किंवा आपण सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधव असतील, महिला असतील किंवा सर्व समाज असेल तर त्यांच्यासाठी नक्की काय काम करणार याबद्दल जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे घोषणा करत असतो. तर तशाच पद्धतीची आता ज्या ज्यावेळेस विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस पार पडलेली आहे तर त्यावेळेस सुद्धा महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे चार ते पाच घोषणा केलेल्या होत्या. त्यामध्ये पहिली घोषणा होती शेतकऱ्यांचा आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करू. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये आम्ही वाढ करणार आहोत. प्रत्येकी ज्या ठिकाणी आम्हाला बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वार्षिक भेटत आहेत तर त्या ठिकाणी वार्षिक पंधरा हजार रुपये पंधरा हजार रुपये हे या योजनेतून त्यांना भेटणार आहेत. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी सुद्धा एक घोषणा केली होती की लाडक्या बहिणींना आम्ही सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणींना ज्या ठिकाणी आम्ही पंधराशे रुपये देत आहोत त्या ठिकाणी एकवीसशे रुपये देऊ. पुन्हा शेतकरी बांधवांना हमीभाव म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल या पिकांना हमीभाव देऊ. अशा अनेक योजना महायुती सरकारने सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केल्या होत्या. त्याच्या उलट महायुती महाविकास आघाडी सरकारचा सुद्धा आपण जर जाहीरनामा वाचला तर त्यामध्ये सुद्धा अनेक योजना होत्या, परंतु कालांतराने म्हणजेच ज्यावेळेस निवडणूक पार पडली त्यानंतर निकाल ज्यावेळेस लागलेला आहे त्यावेळेस महायुती सरकार हे बहुमताने निवडून आलेलं आहे. आणि मग आता ज्यावेळेस सरकार निवडून येतं तर त्यावेळेस निवडणुकीपूर्वी हे सरकार आपल्याला जाहीरनामा देत असतं आणि मग आता सत्तेत आल्यानंतर हा जो जाहीरनामा आहे तर तो जाहीरनाम्यातील ज्या घोषणा आहेत शेतकरी बांधवांसाठी असतील, महिलांसाठी असेल, सर्व समाजासाठी ज्या घोषणा दिलेल्या असतात तर त्या घोषणा पूर्ण करण्याची वेळ सरकारवरती येत असते. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी या महायुती सरकारला भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे आणि मग आता सरकारची ही वेळ आहे की त्यांनी ज्यावेळेस आपल्या जाहीरनाम्यामध्ये ज्या काही घोषणा केलेल्या होत्या तर त्या सर्व घोषणा पूर्ण करण्याची. तर मित्रांनो, आता या घोषणांमध्ये मुख्य जी घोषणा होती किंवा मुख्य म्हणजे सर्व शेतकरी बांधवांसाठी आवश्यक जी घोषणा होती तर ती म्हणजे शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा कोरा करणार किंवा मग शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करणार.
आता ज्यावेळेस सरकारने ही जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यावेळेस सरकारने तर अंथरूण पाहून हातपाय पसरले नव्हते, परंतु ज्यावेळेस सत्तेत आले त्यावेळेस अजितदादा पवारांना सुद्धा एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार, तेव्हा अजितदादांनी हा शब्द मारलेला आहे की प्रत्येकाने हातपाय पसरून सॉरी हात अंथरूण पाहून हातपाय पसरवायचे असतात. तर ज्यावेळेस त्यांनी महायुती सरकारने ज्यावेळेस आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यावेळेस अशा गोष्टी त्यांना आठवल्या नाहीत, परंतु ज्यावेळेस सत्तेत आलेले आहेत तर त्यानंतर अजित पवार असतील, त्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, हे अनेक मंत्री असे आहेत की त्यांनी शेतकऱ्यांवरती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती अनेक बरचडले आहेत किंवा अनेक विचित्र असं स्टेटमेंट दिलेलं आहे. परंतु आत्ता वेळ आलेली आहे ते म्हणजे सध्या चालू आहे मार्च महिन्यातील अर्थसंकल्पी अधिवेशन आणि या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये म्हणजे उद्या आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस, तर या दहा मार्च रोजी उद्या अजितदादा पवार आपला अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि या अर्थसंकल्पामध्ये सर्व शेतकरी बांधवांचे डोळे हे उद्याच्या दिवसासाठी लागलेले आहेत की उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणते निर्णय घेतले जातील. म्हणजे महायुती सरकारने आपल्याला जे वचन दिलं होतं तर ते वचन हे महायुती सरकार पूर्ण करेल का, अशा अनेक समस्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. तर मग खरोखर आता उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जेव्हा अजितदादा आपला अर्थसंकल्प सादर करतील तेव्हा त्यांनी खरोखर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करतील का, हे सुद्धा पाहणं आपल्याला खूप महत्त्वपूर्ण असं ठरणार आहे. मित्रांनो, त्या अगोदर जर आपल्या राज्याचा अर्थसंकल्पामधील जो आर्थिक व्यवहार आहे तर तो त्यांनी शेअर केलेला आहे, तर त्यामध्ये असं ते म्हणतात की राज्याचं जे उत्पन्न आहे तर ते उत्पन्न कमी आहे आणि उत्पादन खर्च हा जास्त झालेला आहे. म्हणजे सध्या राज्याची आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती कमकुवत असल्याचं मत हे देवेंद्र फडणवीस साहेब किंवा महायुती सरकारतील इतर इतर पक्षी हे बोलत आहेत. परंतु मग ज्यावेळेस त्यांनी महायुती सरकारने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यावेळेस त्यांनी हा विचार केला होता का की आपण शेतकरी बांधवांना एवढे वचन देत आहोत ते आपण पूर्ण करू की ना करू शकणार आहोत की नाही, त्यावेळेस मात्र कुठल्याही प्रकारचा विचार या महायुती सरकारने केला नव्हता. त्यामुळे आता महायुती सरकारला आर्थिक परिस्थिती कशीही असो परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी मात्र ही करावीच लागणार आहे, कारण सर्व शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांना खरोखर कर्जमाफीची नितांत गरज आहे. आणि सध्या मार्च महिना चालू आहे, आपण भरपूर बातम्या किंवा सोशल मीडियावरती न्यूज पाहत आहोत की सर्व शेतकरी बांधवांना आता बँकांकडून नोटिसा यायला लागलेल्या आहेत, बँकांकडून तगादे येत आहेत, फोन येत आहेत, मेसेज येत आहेत की तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू करा. परंतु शेतकरी बांधवांचा जर आपण हमी पिकांचा जर विचार केला किंवा उत्पादन खर्चाचा जर विचार केला तर याच्या तुलनेमध्ये शेतकरी बांधव हे खूप तोट्यात गेलेले आहे दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आणि नुकसान सुद्धा आर्थिक नुकसान सुद्धा शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. आणि या उत्पादन खर्चाचा विचार केला त्यानंतर आर्थिक जो काही म्हणजे उत्पादन खर्च जो आहे त्याचा जर आपण विचार केला तर यामध्ये शेतकरी बांधवांना फक्त आणि फक्त तोटाच सहन करावा लागलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये. आणि या सर्वांचा जर आपण विचार केला, एकीकडे जर शेतीची शेतीचा खर्च जर आपण पाहिला तर तो शेतीचा खर्च खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे. आपल्याला पीक उभारणीसाठी एवढा खर्च येत आहे, परंतु ज्या वेळेस आपण तोच माल बाजारात नेतो किंवा तोच माल आपला संपूर्ण दोन तीन महिन्यांच्या कालावधीनंतर तो माल तयार होतो आणि ज्यावेळेस आपला शेतकरी बांधव तो माल बाजारात विक्रीसाठी नेतो तर त्यावेळेस शेतकरी बांधवांना त्यांचा जो उत्पादन खर्च झालेला आहे तो सुद्धा निघणं खूप मुश्किल झालेलं आहे. आपण जर सोयाबीन, कापूस या पिकांचा जरी विचार केला तरी सोयाबीन आणि कापसामध्ये सुद्धा तीच परिस्थिती ओढवलेली आहे. सरकारने हमीभाव ठरवून दिलेला होता, तरी सुद्धा सरकारने ठरवून दिलेल्या हमी भावापेक्षा एक ते दोन हजार हजार ते अकराशे रुपयेपेक्षाही कमी दर येथे शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. आणि असं असल्यामुळे शेतकरी बांधवांनी जो पीक काढणीसाठी जो खर्च केलेला असतो, पीक उभारणीपासून पीक पेरणीपासून ते पीक काढणीपर्यंत जो काही खर्च केलेला आहे तर तो खर्च सुद्धा निघणं मुश्किल होत आहे. आणि त्याचमुळे जे शेतकरी बांधवांवरती आज कर्ज ओढवलेलं आहे तर त्याचा परिणाम हा शेतकरी बांधवांवरती कर्ज वाढण्यास उपयोग वाढण्यासाठी होत असतो. म्हणजे शेतकऱ्यांचा जो उत्पादन खर्च आहे त्याचा जर विचार केला तर उत्पादन खर्चापेक्षा जो येणारा शेतीसाठी खर्च आहे तो जास्त आहे आणि त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होत चालला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना नितांत कर्जमाफीची गरज आहे. तर शेतकरी मित्रांची कर्जमाफी ही उद्याच्या अधिवेशनामध्ये होते की नाही हे पाहणंही तितकंच महत्त्वपूर्ण होणार आहे. मित्रांनो, आता महायुती सरकारने आपल्याला वचन दिलं होतं, महायुती सरकार ते नक्कीच पूर्ण करेल, परंतु तरी सुद्धा आपल्याला उद्यापर्यंतचा कालावधी हवा आहे की सरकार खरोखर कर्जमाफी करतंय की नाही हे पाहण्यासाठी. तुम्हाला काय वाटतंय, महायुती सरकार आपली कर्जमाफी करेल का? कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.